शेतकरी कर्जमाफी संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची व मोठी अपडेट समोर आलेली आहे. तसेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज 3000 रुपये थेट जमा केले जाणार आहेत. तसेच पीक विम्याची अत्यंत खूप मोठी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वितरित होणार आहे, आपण सविस्तर पाहणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन शेतकऱ्यांसाठीच्या बातम्यांचा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. पाहू शकता, 64 लाख शेतकऱ्यांना आता 2555 कोटींचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि हा पीक विमा आता 64 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट DBT मार्फत हस्तांतरित केला जाणार आहे. 2555 कोटींचा पीक विम्याचा लाभ हा 64 लाख शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता कोणत्या जिल्ह्यातील व कोणत्या शेतकऱ्यांना या पैशाचा लाभ मिळणार आहे, पीक विम्याचा लाभ मिळणार आहे, हे आपण व्हिडिओमध्ये पुढे सविस्तर पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर जमिनीतील सेंद्रिय कर्बवृद्धीसाठी उपाययोजना कराव्यात. पिकाच्या वाढीसाठी सेंद्रिय कर्ब हा महत्त्वाचा घटक आहे. सेंद्रिय कर्ब हे जमिनीचे गुणधर्म संतुलित आणि नियंत्रित ठेवण्याचे कार्य करते. सेंद्रिय कर्ब हा सर्व पोषक द्रव्य पुरविणारा स्रोत आहे. सेंद्रिय कर्बाचे प्रमाण कमी झाल्यामुळे जमिनीचा रकस कमी होऊन जमिनीच्या भौतिक, रासायनिक व जैविक गुणवत्तेत बदल होतात. यासाठी सेंद्रिय कर्बाचा समतोल राखणे आवश्यक आहे. देवगड तालुक्यामध्ये फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस व मार्च महिन्यामध्ये सातत्याने तापमानात बदल होत राहिल्यामुळे आंबा भाजणे व आंबा उत्पादनावर अतितापमानामुळे परिणाम झाला आहे. यंदा तरी त्यांचा विमा द्यायला हवा. शेतकरी उत्पादक कंपन्यांची नाफेडमुळे आर्थिक कोंडी, रिकव्हरी देऊनही मजुरी खर्चाचे थकीत 15 कोटी मिळेनात. केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागातर्फे भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत भारतीय राष्ट्रीय कृषी सहकार व विपणन महासंघाने नाफेड 2022-23 हंगामात 2.5 लाख टन कांद्याची खरेदी उपखरेदीदार म्हणून शेतकरी उत्पादक कंपनी महासंघाच्या माध्यमातून पूर्ण केली होती. प्रत्यक्षात मात्र उत्पादक कंपन्यांनी खरेदी पूर्ण करून नियमानुसार रिकव्हरी दिली. मात्र आता 3 वर्ष उलटूनही कांदा खरेदी संबंधित सुमारे 15 कोटी रुपयांची मजूर देयके अजूनही बाकी असल्याचे सूत्रांनी सांगितले. हरभऱ्याची खरेदी हमी भावानेच होणार.
वाढत्या उन्हाच्या कांद्याला फटका. मार्च महिन्यात शेवटच्या आठवड्यात उन्हाची तीव्रता वाढत असल्याने कांदा पिकावर परिणाम झाला आहे आणि त्यामुळे कांद्याला फटका भेटत आहे. पीक विम्यासाठी रविकांत तुपकरांसमेत शेतकऱ्यांनी केलेल्या आंदोलनाला अखेर यश आले आहे. राज्यातील तब्बल 64 लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट 2555 कोटी विमा नुकसान भरपाई जमा होणार आहे. शेतकऱ्यांनी गेल्या 2 वर्षात केलेल्या सातत्यपूर्ण मागणीचे आणि आंदोलनाचे हे यश आहे. याबाबत सत्ताधाऱ्यांनी श्रेय घेऊ नये, असे आवाहन तुपकर यांनी केले आहे. कोल्हापूर जिल्ह्यात 2 दिवस पावसाची शक्यता. पारा 38 अंशावर, दिवसभर उन्हाच्या झळा. कापूस बियाणे दरात वाढ. बीटीमधील सुधारित आवृत्तीचे प्रतीक्षाच, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. सूर्य तळपला, पारा 42 अंशांवर, दक्षिणेकडील जिल्ह्यांत पावसाळा पोषक हवामान. शेतकरी कर्जमाफीचं काय? एकीकडे गेल्या अनेक दिवसांपासून शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहे. मात्र आता तिन्ही मंत्र्यांच्या विधानाने शेतकऱ्यांमध्ये संभ्रम पडला आहे की कर्जमाफी नेमकी होणार आहे की नाही. पीक विम्यात भरपाईचे संरक्षणच काढण्याचा घाट. शेतकऱ्यांना जास्त भरपाई देणारे ट्रिगर्स काढण्याचे निर्देश. पीक विमा योजनेत मोठे बदल होण्याची शक्यता असून नुकसान भरपाईसाठी महत्त्वाचे कव्हर ट्रिगर्स काढण्याचा निर्णय घेण्याच्या हालचाली सुरू आहेत. यामुळे शेतकऱ्यांना मिळणारी भरपाई मोठ्या प्रमाणात घटण्याची शक्यता आहे. सरकारने 1 रुपयात विमा बंद करण्यासह नवीन हप्ता रचना लागू करा, असे निर्देश देण्यात आले. राज्यात ढगाळ वातावरण. एप्रिलची सुरुवात पावसाने होणार. राज्यात रविवारपासून ढगाळ वातावरण तयार झाले असून मंगळवार आणि बुधवारी बहुतांश जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. राज्यात 27.68 लाख मेट्रिक टनांनी घटले साखर उत्पादन. 27 मार्चच्या अहवालानुसार 80.06 लाख टन उत्पादनात तयार. उन्हाळी पिकांच्या 116% क्षेत्रावर पेरण्या, उत्पादन वाढीचा कृषी विभागाचा अंदाज. मक्यापासून इथेनॉलच्या पुरवठ्यात यंदा वाढ. फेब्रुवारी अखेर 119 कोटी लिटर इथेनॉलचा पुरवठा. 85पेक्षा जास्त देश चाखतात भारतातील ताज्या फळांची चव. 5 वर्षात निर्यातीमध्ये 47.5% वाढ. नाफेडमुळे शेतकरी उत्पादन कंपन्यांची आर्थिक कोंडी. नाफेडच्या माध्यमातून 150हून अधिक शेतकरी उत्पादक शेतकऱ्यांना महाराष्ट्रात नाशिक आणि अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर तसेच गुजरात आणि मध्य प्रदेशात कांदा खरेदी केली होती.
शेतमालाचे नाव कांदा तर बाजार समिती पुणे येथे कांद्याला कमीत कमी 800 ते जास्तीत जास्त 1800 रुपयांचा दर. 25 लाख लिटर दूध संकलनाचे उद्दिष्ट ठेवावे, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ. गोकुळतर्फे स्पर्धेतील विजेत्यांचा गौरव. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात गारपिटीसह अवकाळीचे संकट, शेतकऱ्यांनी विशेष खबरदारी घेण्याची गरज. अखेर शेतकऱ्यांच्या लढ्याला यश. पीक विम्यासाठी रविकांत तुपकरांसमवेत शेतकऱ्यांनी केलेल्या आंदोलनाला अखेर यश. बाजार समिती नागपूर येथे सोयाबीनला 4075 ते 4380 रुपयांचा दर.